काय सांगाल ताई, महिलांची कशी या बसची सोय होणार आहे? तुम्ही कसं म्हणजे पाठपुरावा केला महिलांसाठी?
खऱ्या अर्थाने मी पहिल्यांदा पी एम पी एम एलचं या सर्वच अधिकाऱ्यांचं मी मनापासून अ, धन्यवाद करते की खऱ्या अर्थाने आमच्या इथं म्हणजे अ, गेली सात वर्ष झाले की इथं सोय नव्हती. जरी रिक्षा वगैरे असेल तर ज्येष्ठ नागरिक असतील, महिला असतील, विद्यार्थी वर्ग असतील, या सगळ्यांची तारंबळ व्हायची. मग त्या अनुषंगाने आज जी सोय करून दिली त्याबद्दल आमच्या महिलांच्या वतीने, सर्व नागरिकांच्या वतीने मी सगळेच अधिकाऱ्यांचं मी मनापासून धन्यवाद करते. आणि ही आमची जी गैरसोय होत होती, तिथं कुठेतरी म्हणजे विलंब होत होता, ते आता आमची सोय करून दिली त्याबद्दल महिला खूपच खुश आहेत आणि खरंच महिलांच्या चेहऱ्यावर खूप आनंद दिसतोय. आणि हां, त्यामुळे महिलांचं मी महिलांच्या वतीने मी ज्येष्ठ नागरिकांना जास्त आनंद झाला हेच मनापासून व्यक्त करते.
या ठिकाणी या स्नेहा विहार या नवीन बसचे आज सर्वांच्या साक्षीनं या ठिकाणी आज सुरुवात झाली. पी एम पी एलने पी एम पी एलचं काम केलं आहे, बस सुरू केली आहे, पण आपलं नागरिकांचं आता खूप मोठी जबाबदारी आहे की जास्तीत जास्त नागरिकांनी सार्वजनिक वाहतुकीचा वापर करून या बसच्या जास्तीत जास्त फेऱ्या वाढून त्यांना तिथं त्यांना असलेली अपेक्षा जी त्यांच्या कायद्यानुसार किंवा त्यांच्या नियमानुसार त्या ब- बसनी तेवढे पैसे दिले पाहिजेत, ती चालू ठेवायची जबाबदारी आपली आहे. त्यामुळे नागरिकांनी पण याचा जास्तीत जास्त सहभाग घ्या घ्यावा यामध्ये.